नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2-4 दिवसापूर्वी तलाठी भरतीची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे आणि ह्या यादीमध्ये काही विद्यार्थ्यांना एक्सेप्शनल मार्क्स पडलेले आहे. म्हणजेच ज्यांना 190+ आहेत, जे टॉपर आहेत, त्याबद्दल काही रिपोर्ट्स माझ्यापर्यंत आलेले आहे. ज्यांच्याबद्दल काही चुकीच्या माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवरनं प्रसारित झाल्या असतील तर मी पहिले सर्वांचे जाहीर माफी मागतो. त्यामध्ये काही एमपीएससी सिलेक्टेड किंवा अदर एक्झाममध्ये सिलेक्टेड कॅन्डिडेटसुद्धा आहे. मी परत एकदा तुमची जी काही बदनामी झाली असेल समाजामध्ये त्याबद्दल मी क्षमस्व, मला माफ करा. तर तलाठी भरती टॉपर रिपोर्ट हा आहे की जो सातारा जिल्ह्याचा आहे टॉपर किरण मोहन कुंडलकर, त्याला 201 मार्क्स आहेत. तो एमपीएससी ASO 2022मध्ये सिलेक्ट झालेला आहे आणि STIमध्ये सुद्धा 268 मार्क आहेत. जे किशोर दर्शनाथ पवार आहेत, ज्याला 198 मार्क्स आहेत, तो PSIची मेन्स दिलेली आहे, STIची मेन्स दिलेली आहे, टॅक्स असिस्टंटची मेन्स दिलेली आहे, क्लर्कची पण दिलेली आहे आणि PCMCमध्ये 166 मार्क आहेत. म्हणजे हे जे कॅन्डिडेट दाखवत आहेत ते काही जेन्युइन कॅन्डिडेट आहेत. त्याच्यामध्ये ज्यांचे डेटा नाही भेटलेत ते सुद्धा जेन्युइन कॅन्डिडेट असू शकतात, त्यांच्यावरती मला कोणताही आरोप नाही करायचा आहे. तर हे झालं साताऱ्यासाठी. ह्याच्यामध्ये अहिल्यानगरचे पण काही टॉपर आहेत. ह्याच्यामध्ये जे आहेत ऋषिकेश अशोक कदम, ज्याला MPSC mains ASO मेन्समध्ये 2023च्या मेन्सला होता, MPSC PSI 2023च्या मेन्सला होता, यांचं एक लेटर आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर यांना मी आवर्जून माफी मागतो की माझ्या यूट्यूब चॅनलवरनं तुमची थोडीशी नाव, कारण की विद्यार्थ्यांनी पाठवलं होतं, त्याचं व्हेरिफिकेशन न करता माझ्याकडून इथे पोस्ट करण्यात आलं होतं. तर हे जे ऋषिकेश अशोक कदम आहेत अहमदनगरचे, त्यांचा अर्ज आहे. त्यांनी SP साहेबांना अर्ज लिहिलेला आहे तलाठी भरती प्रक्रियेत मानहानीबाबत. महोदय, मी Rishikesh Ashok Kadam, department of post, postal department आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये काम करत आहे. तलाठी परीक्षेत मला 201.33 मार्क्स आहेत. माझ्याच नावाचा एक परीक्षार्थी ज्याने कोल्हापूर forest guard exam दिली आहे व 64 मार्क्स आहेत, त्याची माझी तुलना करण्यात येत आहे. मी फॉरेस्टची परीक्षा दिली नसून माझी बदनामी यूट्यूब व टेलिग्रामवर करण्यात आली आहे. मी ह्या बदनामीसाठी खरंच माफी मागतो. काही विद्यार्थ्यांनी मला त्यांचे स्क्रीनशॉट शेअर केले होते, त्याच्यावरनं मी ह्या पोस्ट टाकल्या होत्या. दोघांची आयडेंटिटीची शहानिशा न करताच ही अफवा पसरवण्याचे काम काही समाजकंटक करत आहेत. माझी आपणास विनंती आहे की या प्रकरणात लक्ष घालावे व अशा अफवा पसरवण्यावर कारवाई करावी.
तर मी खरंच मनापासून तुमचं माफी मागतो की माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्याबद्दल थोड्या गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत, तुमचा उल्लेख झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये जे टॉपर आहेत त्यांचे इथं लिस्ट मी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचे जे मार्क्स आहेत, MPSCद्वारे किती मार्क्स मिळालेले किंवा कुठल्या पोस्टला ते आता सिलेक्टेड आहेत, तर ते हे इथे लिस्ट आहे. ती लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे, तसेच कमेंट बॉक्समध्ये अवेलेबल करून देणार आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्याही टॉपरची बदनामी करू नाही. खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच कमेंट बॉक्समध्ये अवेलेबल आहे. आणि माझ्याकडून जर कोणाचा उल्लेख चुकून हा झालेला असेल तर मला खरंच माफ करा. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांची जाहीर माफी मागतो मी इथे आणि धन्यवाद.